श्री भास्करराव रामराव बेंगाड, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांनी विवाह सोहळा यास उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचे मानले आभार. चिरंजीव प्राचार्य अभिषेक, सौ आनंदी व श्री भास्करराव रामराव बेंगाड, राहणार कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांचे चिरंजीव तसेच ची सौका डॉक्टर रोहिणी, सौ कल्पना व श्री प्राध्यापक डॉक्टर लंकेश्वर मारुती थोरात, राहणार दाऊदपूर, तालुका जिल्हा धाराशिव यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ला सोमवारी सायंकाळी सात वाजता विश्व पॅलेस मंगल कार्यालय, लातूर येथे पार पडला. या विवाह प्रसंगी सौ संयोजनीताई ओमराजे निंबाळकर, धाराशिव खासदार यांच्या पत्नी, तसेच शुभांगीताई कैलास पाटील, धाराशिव आमदार यांच्या पत्नी, माननीय आमदार श्री भाऊराव पाटील गोरेगावकर, विधानसभा हिंगोली, धनश्रीताई कवडे, शहराध्यक्ष, महिला ठाकरे गट कळंब, प्रकाश गागरे साहेब, उपसचिव मंत्रालय विधानसभा मुंबई, मनीष पाटील साहेब, उपसचिव मंत्रालय विधानसभा मुंबई, नारायण कोमटे साहेब, अवर सचिव मंत्रालय विधानसभा मुंबई, ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, प्राचार्य सुनील पवार, मोहेकर विद्यालय कळंब, डॉक्टर संजय कांबळे सर, धाराशिव जिल्हा बँक सदस्य तथा सिनेट सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर, प्रोफेसर प्रदीप रोडे सर, अध्यक्ष, देवगिरी प्रतिष्ठान बीड, माननीय शिवाजी अप्पा कापसे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती कळंब, द्वारकादास सारडा, माजी जिल्हा परिषद सदस्य हिंगोली, गजानन क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद सदस्य हिंगोली, राजकुमार देशमुख, नगराध्यक्ष, पंचायत समिती सेनगाव, गजानन पोहकर, माजी सभापती पंचायत समिती सेनगाव, अशोक ठेंगल, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, गजानन निखाते, दीपकराव संत्रे, माजी शहराध्यक्ष रिसोड, मदन इंगोले, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, बालाजी मुस्काड, माजी नगरसेवक लातूर, हरिओम योगा ग्रुप हिंगोली, बाजीराव गडदे, सरपंच हत्ता, केशवराव पोले, चेअरमन वढिवरा, केशव कापसे भानखेडा, संतोष पोले पिंपरी, उत्तमराव पोले उमरदरी, दाजीबा पाटील वाघजाडी, बद्री पाटील, सरपंच पहिणी, केशवराव भा केशव भालेराव, विनायक कल्याणकर, मनीष पाटील, रमेश पुणेकर, साहेबराव सदाशिव बांगर, पंजाबराव वडकुते, वामनराव कोल्हे, काशीनाथ दराडे, अशोक परतीसर, प्राध्यापक बालाजी नाईक हसनाडकर नांदेड, श्री महेश नाईक नांदेड, श्री बालाजी नाईक कलंबरकर नांदेड, श्री श्रीवास चोरमले नांदेड, श्री किशनराव चोरमले व्याही नांदेड, अमोल खिल्लारी सर, रंगनाथ पाटील पहेणी, शिवाजीराव कर्हाळे, कवी डॉक्टर गोंडसवार परभणी, कुबडे सर, रामेश्वर पोले, देवराव बोरुडे वटकळी, प्रकाशराव शिंदे वटकळी, शेषराव मस्के महाराज सिनंगी नागा, शेषराव सरपंच वटकळी, पांडुरंग सोनवणे सरपंच शेगाव खोडके, शकूराव सरपंच वटकळी, मधुकरराव गडदे, व्ही डी देशमुख, पवन उपाध्याय, शहराध्यक्ष हिंगोली, मल्हार गुमनर, माजी सरपंच सिंगनबी खांबा, शिवाजीराव थिटे वडहिवरा, गोविंदराव मस्के पिंपरी लिंक, कैलासराव पोले पिंपरी लिंक, उखंडी पाटील सरपंच बोरखेडी, नामदेव पोले, भारत दहिवाते, संतोष वैजनाथ तोंडे इंजिनियर, आत्माराम धुळगुडे, दाजीबा पाटील वाघजाडी, माधव कोरडे, विकासभाऊ शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सेनगाव, सतीश खाडे सेनगाव, पांडुरंग सोनवणे सरपंच शेगाव खोडके, यादवराव थिटे चेअरमन, शकूराव सरपंच वटकळी, रुपेश कव्हडे माजी नगरसेवक कळंब, व्यंकट शिंदे सरपंच दाऊदपूर, कानिफनाथ भांगे उपसरपंच दाऊदपूर, विजयाश्री वाघमारे उपसरपंच बाबुळगाव, अशोकआप्पा चोंदे अध्यक्ष शिवदत्त मॉर्निंग ग्रुप कळंब, सदबाराव मोहरे साहेब उपाध्यक्ष जिल्हा परिषद यवतमाळ, संतोष मदने पोलीस पाटील दाऊदपूर, अजित मदने कार्यकारी अभियंता जलसंधारण धाराशिव, चोलेसर संस्था अध्यक्ष चाकूर, प्राचार्य अनिगुटे व्यंकटी, प्राचार्य बिराजदार जेली, प्राध्यापक मानकरी सर, प्राध्यापक दुधाडे सर, तुळशी संगणक शास्त्र महाविद्यालय बीड सर्व कर्मचारी वृंद, किशनराव मस्के साहेब माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम, परसराम भोईर साहेब माजी उपसभापती वाशिम, नशीबभाई रामजी काळबांडे, भागवतराव बेंगाळ, भागवत वाव्हळ, विलास वाव्हळ चेअरमन कोळसा, संतोष बांगड व कोळसा येथील समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. बेंगाळ परिवार, शिंदे परिवार, रुपनर परिवार, चिलगर परिवार, मोहटे परिवार, थोरात परिवार या परिवारातील सर्व सदस्यांनी लग्न यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. तसेच दुर्गाप्रसाद कमलाकर मोठे सरांनी लग्नाचे यशस्वीरित्या नियोजन केले. तसेच विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथील सर्व कर्मचाऱ्यांनी लग्न यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ हिंगोलीकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया. श्री भास्करराव रामराव बेंगाळ अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांनी विवाह सोहळा यास उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचे मानले आभार.
मी भास्कर बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझा मुलगा प्राचार्य अभिषेक आनंदी भास्कर बेंगाळ यांचा विवाह पंधरा सात दोन हजार चोवीस रोज रोजी संपन्न झाला. तो लातूर या ठिकाणी संपन्न झाला. त्या विवाहाप्रसंगी उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट संयोजनी ताई निंबाळकर, त्यानंतर सु उस्मानाबादच्या आमदार कैलास पाटील यांच्या पत्नी शुभांगीताई पाटील, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, हिंगोलीचे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांनी माझ्या मुलाच्या लग्नाप्रसंगी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. व तसेच आज माझी व्याई लंकेश्वर थोरात यांची मुलगी डॉक्टर रोहिणी कल्पना लंकेश्वर थोरात ही आज माझ्याकडे सून म्हणून माझ्या घरात आली. परंतु तिला सून सुनेचा दर्जा न देता मुलीचा दर्जा देऊन मुलगी म्हणून मी तिचा सांभाळ करेन. त्यानंतर माझा मुलगा अभिषेक यांचा सांभाळ लंकेश्वर सरांनी मुलगा म्हणून करावा, एक जावई न मानता मुलगा म्हणून करावा आणि ते करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून मी बाळगतो. तसेच या लग्न समारंभासाठी महाराष्ट्रातून आलेली सर्व मंडळी, नातेवाईक व माझे मित्र यांनी लग्नात येऊन लग्न चांगलं करण्यासाठी, सुशोभित करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी ते आले. त्यांनी शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच आमच्या संस्थेचे विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व कर्मचारी व तसेच आमच्या मोठे सरांचा मुलगा दुर्गाप्रसाद कमलाकर मोठे यांनी हे लग्न व्यवस्थित पार पाडण्यासाठी जे काही सहकार्य केलं, माझ्या मुलीच्या लग्नात असो, मुलाच्या लग्नात असो, त्यांनी व्यवस्थित पार पाडलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मी मानतो. व शेवटी बेंगाळ परिवार आणि थोरात परिवार यांच्या वतीनं येणाऱ्या लग्नासाठी जे उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.